बोला कानबाई माता की जय.
कानबाई माता की.
अवघे गरजे पंढरपूर.
नाही बाई, नाही, नाही, धाक आहे बाई तुम्हाला, देवाचा धाक आहे बाई तुम्हाला.
नाही, अजिबात नाही, नाही. कोणाचा? हो.
हा
तुझ्यासाठी आली विना तुझ्यासाठी आली विना.
नंतर मी व्हिडिओ काढत थांबलोय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये एस के पी ब्लॉग्समध्ये. हे आपल्या कानबाई मातेचं, खानदेशातील कुलदैवत असणाऱ्या कानबाई मातेचा उत्सव असतो श्रावणामध्ये, त्याचा हा छोटासा ब्लॉग तयार करत आहोत. तर तुम्ही आनंद घ्या, बघा आणि पुढे कसं कसं काय काय असतं.
बोला कानबाई माता की जय.
कानबाई माता की जय.
खानदेशातील लोक म्हणजेच धुळे आणि जळगाव व नंदुरबार या तीन जिल्ह्यातले लोक कानबाई व रानबाई या देवींचे चार ते पाच हजार वर्षापासून या देवींची पूजा करत आहे असं अंदाज वर्तवला गेला आहे. तर तेव्हापासून हे चालूच आहे, ते आज आजपर्यंत ही प्रथा पाळली जाते श्रावणामध्ये नागपंचमीच्या आसपास. तर हे रात्रीचे असे कार्यक्रम होतात, जागरण होतात, त्याच्यामध्ये मुरळ्या नाचतात वगैरे. आणि रविवारी हा पूर्ण कार्यक्रम असतो कानबाईचा. दुसऱ्या दिवशी सोमवारी विसर्जन केलं जातं. मग चला पुढे बघा तुम्ही आता. कानबाई स्थापनेपासून म्हणजे रविवारपासून कानबाईचे रोटसुद्धा हे केले जातात. कानबाईचे रोट म्हणजे त्यामध्ये धान्य येतं, गहू, चण्याची डाळ वगैरे असं मिक्स करून ते चक्कीवरून दळून आणलं जातं. मग त्यानंतर आपला पुरणपोळी, खीर, आमटी असं चण्याची डाळ घालून भाज्या वगैरे असं केलं जातं. आणि हेच हाच प्रसाद असतो आणि ते संपेपर्यंत तेच खायचं असतं.
दुसऱ्या दिवशी कानबाईचं विसर्जन होतं, कानबाई मातेचं. मग त्या दिवशी पूर्ण गावामध्ये ती मिरवणूक निघते, प्रत्येकजण आपल्या डोक्यावर घेऊन फिरवतं. नंतर पाण्याचे खेळ झाले जातात, पाणी एकमेकांवर फेकलं जातं, अशी कानबाईचे विसर्जन होतं. मग चला तुम्ही एन्जॉय करा हा व्लॉग आणि प्लीज सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून द्या व्लॉगला.
महादेवाची ओळख. हाय राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. हा सारे गोकुळ फिरून पाहू, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
कुठे जाता? चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
हो राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
अरे गोकुळ माझे गाव.
माझ्या मना तुझ्यासाठी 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 आली मिना ही कानारी, तुझ्यासाठी आली मिना करत काना, तुझ्यासाठी आली मिना.
आता सोमवारी सकाळी इथून कानबाई मातेचं विसर्जनाची मिरवणूक निघते मित्रांनो, सगळी बघू शकता. आता सगळ्या बाया अशा फुगड्या वगैरे खेळतात, नंतर बारा पावली वगैरे असं सगळेजण खेळतात. पूर्ण गावामध्ये मिरवणूक निघते. चला मग बघा तुम्ही एन्जॉय करा.
छोटीशी देवी लाडाची माय लाडाची माय.
आणि अशी चालली होती तोंडावर.
इथं इथं पडलं ना, इथं पडलं ना.
नाही नको, उभी होती.
तुमच्या मोबाईल आहे का ते व्हिडिओ म्हणजे फोटो काढताय?